शक्यतो पालक ही सर्वांनाच आवडते असं नसतं, पण पालक खाणं आपल्या आरोग्यासाठी खरंच खूप हेल्दी असतं. कारण पालकमधनंच खूप सारे असे घटक आहे जे सगळ्यात जास्त पालकमधून भेटत असतात. पण पालकची आज आपण पातळ हटीव भाजी अगदी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे रेसिपी, त्यामुळे शेवटपर्यंत बघा आणि आवडली तर लाईक शेअर नक्की करा. तर चला पटकनी सुरुवात करू. सगळ्यात पहिलं पालक आपल्याला ताजी घ्यायची, लक्षात ठेवा पालक चांगली ताजी घ्यायची. पाठीमागचे जे देठ असतात ते थोडेसे यामध्ये जास्त घ्यायचे. एक वाटी चण्याची डाळ भिजवून घेतलेली आहे आणि एक वाटी शेंगदाणे इथे मी पाण्यामध्ये भिजत घातले होते. सगळ्यात पहिलं पालक आपल्याला इथे चिरून घ्यायची. आता इथे पालक जास्त बारीक मोठी असं काही नाही, तुम्ही कशीही चिरू शकता किंवा नाही चिरली तरी चालेल, पण चिरून याच्यासाठी घ्यायची आहे की पालक व्यवस्थित आपल्या डब्यामध्ये बसली पाहिजे, म्हणून मी पालक इथे चिरून घेतलेली. चिरून घेतलेली पालक डब्यामध्ये घालून घ्यायचे. कुकरचा डब्बा घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं अर्ध ग्लास एवढं आपल्याला पाणी घालायचं आहे. आता चण्याची डाळ आणि शेंगदाणे ह्या दोन्ही वाट्या आपल्याला डब्यामध्ये अशा पद्धतीने ठेवून घ्यायच्या. सगळ्यात पहिलं कुकरमध्ये पाणी घालून घेतलेलं आहे, डब्बा यामध्ये ठेवलेला आहे आणि नंतर ह्या वाट्या यामध्ये अशा ठेवायच्या आणि अगदी 4-5 शिट्ट्या घेऊन आपल्याला पालक चांगला शिजवून घ्यायचा. अगदी 10 मिनिटांमध्ये आपले हे पालक शिजून होतो, त्याच्याबरोबरच शेंगदाणे आणि चण्याची डाळसुद्धा शिजली जाते. चण्याची डाळ न भिजवता घालू नका, नाहीतर तिचा गाळ होईल. चण्याची डाळ ही भिजवा, पहिली 2 तास भिजत घाला आणि मग आपल्याला यामध्ये शिजायला लावा. बघू शकता डाळ आपली चांगली शिजली गेलेली आहे. आता काय करायचं आहे, मिक्सरचं मोठं जे भांडं असतं ना ते मोठं भांडं घ्यायचं, त्यामध्ये शिजलेला पालक घालायचा आणि 2 किंवा 3 चमचे आपल्याला बेसन पीठ घालायचं. आता चमचे कोणते तर नेहमीचे जे पोहे खायचा चमचे असतो ना ते, किंवा तुमच्या अंदाजानुसार यामध्ये बेसन पीठ घालून आपल्याला असं मिक्सरला फिरवून घ्यायचं. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं. आता तेल तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. त्यानंतर जिरे आपल्याला यामध्ये घालायची आहे. ठेचलेला लसूण आपल्याला भरपूर घालायचा आहे. 2-3 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे. कांदा मी इथे चिरून घेतलेला आहे. तुम्हाला कांदा जितका बारीक चिरता येईल तेवढा बारीक चिरा. कांदा चांगला लालसर होईपर्यंत तेलामध्ये चांगला परतून घ्या. कांदा परतून घेतला, एक टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा, तो सुद्धा तेलामध्ये चांगला शिजवून घ्यायचा. शिजवून घेतल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये थोडेसे मसाले घालायचे, मीठ घालायचे. मीठ सगळ्यात पहिलं घालून घ्यायचं, त्यामुळे कांदा आणि टोमॅटो नरम पडतो. हळद घातली आहे, हिंग घातलं आहे, लाल तिखट, धने पावडर, गरम मसाला आपल्याला यामध्ये नक्की घालायचा आणि थोडासा कांदा लसूण मसाला आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा. थोडंसं पाणी घालायचं, मसाला चांगला हलवून घ्यायचा आणि झाकण ठेवून आपल्याला 2-3 मिनटं चांगला परतून घ्यायचा. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला शिजवलेली चण्याची डाळ आणि शेंगदाणे आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. मसाल्यामध्येच घालून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित मसाल्यामध्ये ते मुरले जातात. परत झाकण ठेवायचं आणि 5 मिनिटभर आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे तेल सुटलं पाहिजे. आणि नंतर ना आपल्याला यामध्ये काय करायचं आहे, हटून घेतलेली पालक आपल्याला यामध्ये घालायची, म्हणजे मिक्सरला फिरवून घेतलेली पालक घालायची. मिक्सरला फिरवून का घेतली तर एकसंघ अशी पालक व्हावा आणि खाताना कुणाला असं कळलंसुद्धा नाही पाहिजे की ही पालकाची हाटीव भाजी आहे. पालक घालून घेतला भाजी यामध्ये की आपल्याला तुम्हाला असं वाटलं की थोडंसं घट्ट पातळ असं अंदाजानुसार यामध्ये पाणी तुम्ही कमी जास्त करू शकता. एक उकळी येऊन द्यायची. उकळी आल्याच्या नंतर गॅस बारीक करायचा आणि 10 मिनटं पालक असाच उकळता ठेवायचा. बघू शकताय अगदी घट्टसर अशी आपली इथे पालकाची पातळ हाटीव भाजी बनवून तयार झालेली आहे. रेसिपी एकदम साधी सोपी आहे आणि न आवडणारे सुद्धा अगदी आवडीने आणि चाटून पुसून ही पालकची भाजी खाऊ शकतात, इतकी छान लागते. रेसिपी तुम्हाला आवडली असेल लाईक करा, शेअर करा. तुम्हाला ती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा.